श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी बालक मंदिर प्राथमिक शाळा M I D C Akkalkot road येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा प्रारंभ प्रवेशोत्सव व मोफत मा पाठ्यपुस्तक वाटप कार्यक्रमाने जल्लोषात झाला. मुख्याध्यापक माननीय केदारनाथ बचाटे सर यांच्या नियोजनाखाली रंगीबेरंगी फुग्यांनी आणि रांगोळ्यांनी सजवलेल्या शाळा परिसरात उत्साही वातावरण पाहायला मिळाले. माझ्या स्वप्नांना येथूनच सुरुवात होणार या संकल्पनेतून प्रवेशद्वारातून येणाऱ्या बालकांचे गुलाबपुष्प व पेन्सिल देऊन औक्षण करत स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री बचाटे सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक माननीय श्री शशिकांत रामपुरे, व्यवस्थापन समिती सदस्य सौ गीता सालेगाव व सौ अमृता एकबोटे उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. मोटू पतलूच्या वेशातील कलाकारांमुळे विद्यार्थ्यांमध्ये विशेष आनंदाचे वातावरण निर्माण झाले. लहानग्यांनी नृत्याचा मनमुराद आनंद घेतला व फुगे हवेत सोडून नव्या वर्षाच्या सुरुवातीला शैक्षणिक प्रगतीचा संकेत दिला. मुख्याध्यापक माननीय बचाटे सर यांनी प्रवेशोत्सवाचा उद्देश स्पष्ट करत सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. सर्व मुलांना शिरा व बिस्किटे वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ संतोषी वाडकर यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी समर्पण भावाने परिश्रम घेतले.